आमदार धर्मरावबाबा आत्राम यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी स्वबळावर लढणार असल्याचं सूतोवाच केलंय. धर्मराव बाबा हे शक्ती प्रदर्शन करणार आहेत आणि याच सभेतून ते निवडणुकीसाठी रणशिंग फुंकणार आहेत. आणि या सभेच्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी आढावा घेतला, आपण पाहूयात.
आमदार धर्मरावबाबा आत्राम यांनी 10 तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी ज्या आहे ते स्वबळावर लढतील असं सुवाचन केलं होतं आणि त्याच अनुषंगाने 12 तारखेला ते आशिष जयस्वाल जे आहेत गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री यांना सुद्धा त्यांनी निशाणा साधला होता, त्यामुळे ते चर्चेत सुद्धा आले होते. आज आपण गडचिरोली जिल्ह्याचे Chamorshi या तालुक्यामध्ये आलेलो. या ठिकाणी बघू शकता मोठी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. जनकल्याण यात्रा इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अमोल मिटकरी जे आमदार आहेत ते सुद्धा सभेला राहणार आहेत. मराठी अभिनेत्री खानविलकर ह्या सुद्धा राहणार आहेत. या ठिकाणी 1000 ते 2000 जे ग्रामस्थ किंवा जे पदाधिकारी येणार आहेत त्याकरता बसण्याकरिता सुद्धा एक व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याचे जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ते काय सांगणार आहेत. काय सांगाल तुम्ही, सांगा.
आज भूतो न भविष्यती Chamorshi शहरात जो गडचिरोली जिल्ह्याच्या इतिहासात संवेदनशील Chamorshi तालुका मानला जाता राजकीयदृष्ट्या, त्या क्षेत्रात Dharmaraobaba Atram साहेब स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात रणशिंग फुंकणार आहेत. आणि ही यात्रा जनकल्याण यात्रा ही आम्ही अविरत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापर्यंत आपण कायम ठेवणार आहोत. आणि यात ज्या काही अजित पवार साहेबांनी आमच्या सूचना दिल्या आहेत की लोकांचे कामं तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ते मदत करण्यासाठी आज जनकल्याण यात्रेचा स्वरूप प्राप्त झालेला आहे.
एकंदरीत आज जनकल्याण यात्रेचं जे आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे, म्हणजे तेच Chamorshi या शहरातून सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याकरिता कडेकोट पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. डॉग स्क्वॉड असू द्या किंवा बॉम्ब शोधक पथक असू द्या, हे सुद्धा कडेकोट ठेवण्यात आलेलं आहे. कॅमेरामनसह मनीष लक्ष्मणवार, NDTV Marathi, गडचिरोली.